नमस्कार मित्रांनो, नकाते फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी शिवरुद्र नकाते. सखूला भेटायला किनगावहून आलेत मोठी आई बाबा. तर मोठी आई बाबाला आल्या आल्या सुनबाईनं लावल्या काम. काय तर आता ते काम काय लावलंय ते तुम्ही बघा आता. काय लावलंय काम तुला सुनबाईनं?
मला सुनबाईनं काय म्हणले?
हां, काय म्हणले?
आई, तुम्ही मिरचीचं खूप छान लोणचं घालता तुम्ही.
बर.
आणि मिरचीचं लोणचं मला टाकून द्या, मागचं पुरलं सध्या नाही खायला, तर मला घालून द्या म्हणले. मग मी काय केले, किनगावून आले, पुन्हा हिरवी मिरची आणली, पुन्हा परत चार लिंब घेतले.
बर.
पुन्हा परत लसण वाटून घेतले मी, पुन्हा परत मोहरीचं हे पेस्ट, मोहरी दळलेली आणि पुन्हा परत ही हळद, हे अशा मी पदार्थ घेतले. पुन्हा नंतर हे सगळं एकजीव करायचा, मसाला तयार करायचा हे.
मीठ राहिलं.
हे
मीठ, हां हां, मीठ राहिलंय का?
मीठ.
हे आमचे वडील आहेत, कीर्तनकार आहेत महाराज, हभप हरिभक्त परायण.
हा. हे मीठ, हे हळद, हे हे मोहरीचं पीठ आणि हे लसण
आता तुम्हाला सांगू नको.
हां.
आणि हे चार लिंबाचे तुकडे केले.
बर.
हिरव्या लिंबाचे. तसं तर पिवळे पाहिजेत लिंब, पण उन्हाळा असल्यामुळं शेतातून मी आणलेले आहेत, मग ते हिरवे लिंब आणलेले आहेत, मग ते मी टाकले.
आहेत.
जे असेल ते असेल, चलू दे बाई म्हटलं.
तुझ्या आल्या आल्या तुझ्या मागं लावलं म्हणून किती?
माझ्या मागं लावलं.
ते वाटीत काय आहे हो?
तर मग ते दाखवलं मी.
हा.
उभ्या मिरच्या चिरायच्या, खळखळ मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुतले, खळखळ कोरडे केले.
काय सकू, सकू का रडालीस ग?
आणि ते मला तीन नाती झाल्यात बघा.
हा, बोला.
एक नात जिऱ्याची पेस्ट वाटत आहे.
हो का, ही एक नात. हा, मोठी नात आहे का ही?
मोठी नात आहे ही.
बर.
आणखी पुन्हा हे ही दुसऱ्या नंबरची नात आहे.
जरा अवकाळीच आहे का?
नाही, थोडी अवचिंदच आहे. पण काय करा, किती पण सांगते तर ऐकतच नाही कोणी मला.
ते तुलाच जमतंय त्याचं लाड.
कारण का तर तिला गोडीच बोलायला पाहिजे होतं. आणि जर राग राग केलं ना, मग जास्तच करते तिनं चिवायला.
हा हा हा.
आणि आता ही छोटी नात आहे, पांढरं ससं जन्मलंय आम्हाला तिसरं.
अरे सश्या, बघा हो का तुमची लाडाची सकू बाबा.
हा, लाडाची सकू आहे ते आमची.
मरणाची सेवा. काल आणलाय हो काही ह्याला सँडल.
हा.
हो, याला पुई पुई करायला तो असा वाजत आहे. अरे, पुंग्या गायब केल्या का ह्याच्यातल्या?
गाडी.
वाजना गेले. एकातलं गायब केली वाटाले.
नाही हो, तुम्हाला वाजवायला नाही.
आहे, पण टाकमध्ये आहे ती पुंगी.
अच्छा अच्छा, आहेत आहेत.
तुला सापडलीच नाही.
तर हे घातल्यापासून आपली सकू अशी नाचाल्या कालपासून.
हो.
आबा बा, मोठी आई आली, लोणचं बनविली आणि आता सुंदर जीवूया. काय स्टॉप कर.
ठेवायचं. कारण का तर 2 दिवसाला खालीवरी खालीवरी करायचं ह्याला आणि खायला घ्यायचं. मग एकदम सगळा एकजीव होते त्याचा आणि खूप रुचकर लागते ते खायला. असं आहे. बऱ्याच पोरी आताच्या अडाण्या.
मम्मीचं काय चाललंय रे? बघू दे मम्मीचं.
तर मम्मीचं काय चाललं रे?
काय नाही, खिचडी केली.
खिचडी केली आहे का? बरं, बरं, बरं. अशा प्रकारे खिचडी केली आहे.
मसाला खिचडी पण बनवली.
मसाला खिचडी बनवली आहे का? वा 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 वा. ही पिल्लूचा खाऊ. बरं बरं बरं. मोठे बाबा आलेत मग भजी फिजी काही काढावं का नाही? हा, माझी आई आली आहे. हा, काढावं का नाही?
मोठ्याला सगळं तळ म्हणलं होतं, मोठ्यानं अर्धं तळले.
होय, ही तळावं पिल्लू काय खिचडी बरोबर चांगली लागते जरा खमंग खमंग. होय, पवित्र आले.
पप्प्या.
काय काय पवित्र जा पिलूला बोलू ना जा.
काही नाही. काही नाही. ओके.
ओके.
तर अशा प्रकारे आईनं लोणचं बनवलं शेवटी. वा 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 वा.
आंब्याच्या कोयाचं पण लोणचं खूप छान होते. आवळ्याचं लोणचं, पुन्हा परत कारल्याचं लोणचं, दोडक्याचं लोणचं, गावरान दोडके किंवा आता सरकारीच निघाले सगळं म्हणा, पण गावरान दोडक्याचं लोणचं एवढं भयानक होते, ताजं ताजं 4 दिवसापुरतं. ककडीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, आंब्याचं गोड गोड लोणचं, लिंबाचं, दळलेलं लोणचं लिंबाचं, असे बरेच प्रकार लिंबाचे, आंब्याचे बरेच प्रकार लोणच्याचे आहेत. तर मागणी असते, ताई तुम्ही काही करा पण आम्हाला लोणचं घालून द्या म्हणून. शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, तिळाची चटणी, खोबराची चटणी, डाळव्याची चटणी, अशा बऱ्याच प्रकारच्या खोबराची चटणी इतकी रुचकर लागते. कारण का तर
काय आणलंय सकुला खायला बाबानं?
लोन्स लोन्स.
बाबांना नाही, मम्मी.
अब्बा बाबा बाबा.
द्राक्षांचं.
हा, दीदीचं काय चाललंय?
तिची किती
हा, शांत. हा, कसं बसते तू वजनात?
हा? नाही, महाराणी म्हणायचं ऑटोमध्ये सगळे महाराणी.
हा, हिला महाराणी म्हणतात बघा हिच्या शाळेतले लेकरं पूर्ण हिला ऑटोमधले.
झाशीची राणी. नीट बस, तोंड वर कर ना.
काय
ऑटो मधले म्हणते, शाळेतले नाही.
सांग की मग, तू सांग कोण कोण म्हणतोय,
काय?
तुला कोण कोण म्हणते, कोणच्या कोणच्या मैत्रिणी म्हणते?
काय काय म्हणून चिडवतात ग तुला?
काहीच नाही, महाराणी.
महाराणीच. हा, थाटच आहे महाराणीचा तसा.
रुई का म्हणते?
हा,
मी पवित्रा.
पवित्रा.
वागायला बी पाहिजे पवित्रावानी, बरोबर आहे का? पवित्रा.
त्याचं खरं नाव कोंड्या ठेवलंय.
नक्षत्राच्या शाळेत.
का काय म्हणलो तुम्ही?
त्याचं खरं नाव कोंड्या आहे. काय कोण?
कुणाचं
या.
पाहिजे तुला? पडशील माय समोर. काय पाहिजे? वाटाण्याची पुडी पाहिजे. वाटाण्याची पुडी. बर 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 बर. बाबा कुठे आहेत आपले? बाबा कुठे आहेत? बाबा. हा, पाऊस दाखव, पाऊस, पाऊस दे, पाऊस दे, पाऊस दे. सखूची पाऊस बघा आता. पाऊस बघ, पाऊस दाखव बाळा, दाखव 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 दाखव.
दीदी, दीदी.
नको आता, हे खायचं नाही, खायचं नाही. हे कोण आणले? पिल्लू, सकू, पापी, पापे.
दीदी.